नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे माळशिरसच्या मैदानावरती आणि मित्रांनो, काल पाहिलं आपण भव्यदिव्य असं ओपनचं मैदान झालं आणि आज एक आदत एक बैलाचं मैदान आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, तुमचं नाव काय?
निशांत नितीन जगताप.
कुठलं गाव?
देवळाली करमाळा.
करमाळा. आणि ह्याचं नाव?
वजीर.
वजीर आहे मित्रांनो. हा कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. हा
ते पण दोन्ही खांदी पळतो.
काय नाव आहे तिथं?
सोन्या.
सोन्या. आणि पलीकडचा?
शिव.
शिव. ही दोन आदत आहेत.
हा.
बरं बरं. आज कसे पैरे आहेत?
ते दोघांचं एक एक आहे.
बरं, वेगवेगळे आहेत. वजीरबरोबर कोण पाळणार आहे?
शिव.
शिव पाळणार आहे. आणि ह्याच्याबरोबर?
दुसरा बाहेरचा आहे.
दुसरं बाहेरचं आहे. बरं, तसे पैरे करण्यात आले.
हा.
बरं, चला मित्रांनो, कोण कोण आले बघूया माळशिरसच्या मैदानामध्ये. नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
ऋतिक संदीर.
गाव कोणतं?
वीर.
वीर.
हा.
श्रीनाथ मस्कोबा.
हा.
बरं बरं.
मुस्कोबा.
आणि आज कुणा घेऊन आलाय?
आज सुंदर आणलाय.
मित्रांनो, वीरचा सुंदर आलाय. आणि कुणाबरोबर पायरा आहे आज?
अमरावतीचा बैल.
अमरावतीचा. एवढ्या लांबचा पायरा केला आहे. कधी निघाला होता वीरवरनं?
चार वाजता.
चार वाजता निघाला आहे सकाळी.
हा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
आणि कितव्या गटात पळणार आहे काय?
दुसऱ्या.
दुसऱ्या. कितवा तास?
तीन.
तीन नंबरला. बरं, चला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
मल्हारी श्रीमंत गोरड.
कुठलं गाव?
गोरडवाडी.
गोरडवाडी. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
बाजी आणि हरण्या.
हरण्या हा मित्रांनो, आणि हा बाजी आहे.
घरची गाडी.
घरचीच गाडी का?
घरची गाडी.
बरं बरं. बाजी कुठल्या खांदी पळतो?
बाजी उजवीनं.
बरं, घरच्या दावणीचा आहे का कसं काय?
अं, खरेदी आहे.
खरेदी? कुठलं, कुठून घेतला आहे?
ही आपलं आरेवाडीपाशी नागज आहे.
बरं बरं.
नागजपासून आणलेला आहे.
हा बाजी मित्रांनो. हरण्या?
हरण्या बी तिथनंच आणला, पण गेल्या वर्षी आणलेला आहे.
बरं बरं. मग दोघं एकत्रच पळणार आहेत?
हा, दोघं एकत्र पळणार आहे.
चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्र, नाव काय रे तुझं?
अनिकेत चव्हाण.
अनिकेत चव्हाण. फलटणचा भारत आहे.
हा.
बरं बरं. आज कुणाबरोबर पायरा काय?
आज चाळीसगावचा बैल आहे.
काय नाव आहे बैलाचं?
बैलाचं नाव बाबा.
बाबा. बाबाबरोबर पाळणार आहे.
हा.
बरं, तुझं नाव काय?
अनिकेत चव्हाण.
बरं, चल शुभेच्छा तुला.
हा, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
संदेश पाटील.
संदेश पाटील. गाव कोणतं?
सुरुल.
सुरुल.
तालुका.
बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
मल्हार.
मल्हारला आणलं मित्रांनो. झिरो नऊ झिरो नऊ. आज कुणाबरोबर पायरा दादा?
हे जलसागरवाल्याचा लक्ष्मणराव.
लक्ष्मणराव बरोबर पायरा. बरं, आदत बरोबर आहे.
पेडगावला राहिली होती ही गाडी.
हीच गाडी, तीच गाडी पळ पाळणार आहे.
हीच गाडी.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
अण्णा पवार.
अं, गाव कोणतं?
पुसेगाव.
पुसेगाव. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
चिक्या.
मित्रांनो, चिक्या आलाय पुसेगावचा, बघा बघू शकता आपण. आणि आज कुणाबरोबर पायरा आहे, कसं नियोजन आहे आज?
आज कचरवाडीचं वासुर आहे आज पळा.
बरं बरं. कितव्या गटात पळणार काय?
सहाव्या गटात गाडी पळणार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्ते.
अं, आज पण आहे तुम्ही पळायला म्हणायचं. आज कोण कोण आहे पळायला?
आज राघव.
हां, राघव सुंदर, दोघं पळायला आहे.
आणि सुंदर.
मग मुक्कामीच थांबला होता का ते?
गावात थांबलो होतो मंदिरात.
बरं, मंदिरात थांबला होता. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. नाव काय तुमचं?
गुलचंद जाधव.
कुठलं गाव?
जाशी.
झाशी. आणि बैलाचं नाव?
बलमा.
बलमा. आज कोणावर पळणार आहे बलमा?
बाळवणीचा बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, आपलं नाव?
नमस्कार. शरद ड्रायव्हर आदरे.
बरं, आणि आज कोणा घेऊन आलाय?
आज पाखरे आणला इस्लामपूरचा.
मित्रांनो, पाखरे आलाय बघा इस्लामपूरचा. आज पायरा कसा आहे कोणाबरोबर?
सासवडच्या सोन्यावर.
सासवडच्या सोन्याबरोबर. किती वेळ गटात पळणार का?
बघू आता, दोन नाव आहे ते चौथ्यात एक आहे, बारावीत आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. शत्रुघ्न भिसे.
कुठलं गाव?
माळशिरस.
माळशिरस. आणि कोणती बैल आणली आज?
म्हणजे माळशिरसचा आहे ती पतंग.
काय नाव आहे याचं? पतंग आहे. आणि आदत.
आदत.
आणि ह्याचं नाव?
शंभू.
शंभू. आदतच आहे आपण. बरं, दुसरा आहे का?
नाही, दुसरा आहे.
बरं, आणि कोणाबरोबर पाळणार आहे शंभू?
दोन्ही घरची गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, करंजीपुलकरांचा बाजीसुद्धा मैदानामध्ये आलाय. भैया नमस्ते, आज कसं काय नियोजन करण्यात आलंय?
आज दैवत शेटची नवीन खरेदी द्या बरे.
त्याच्याबरोबर पाळणार आहे आज. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाघिरीचा बादल सुद्धा मैदानात आलाय आणि आज तो विशेष म्हणजे सदाभाऊंच्या नवीन खरेदी रायबाबरोबर पाळणार आहे. मित्रांनो, आपल्याला दादा गायकवाड भेटले. दादा नमस्ते, आज मेजरला घेऊन आला काय?
नमस्ते. हो, घरचंच गाडी आहे माणिक.
आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे मेजर? घरचीच गाडी का?
हां, माणिकन दोन्ही येते.
मानिक दोघं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा मानिक आहे, मेजर बरोबर पाळणार आहे. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. माऊली काळे.
बरं, गाव कोणतं?
विजोरी.
बरं, आणि कुणाला घेऊन आलाय?
रुद्राला.
रुद्रा. कोणाबरोबर पाळणार आहे?
रुद्र आहे का या वासरा बरोबर?
काय नाव आहे त्याचं?
त्याचं नाव सर्जे आहे.
सरजा. मित्रांनो, सरजा बरोबर पाळणार आहे. किती गटात पाळणार दादा?
अं, अकरा आहेत.
अकराव्यात. किती तास?
सात नंबर.
सात नंबर. बरं, दादा नाव काय तुमचं?
विशाल गायकवाड.
बरं बरं, आणि कितव्या गटात पाळणार आहे? सातव्या.
अकरा मध्ये सातला.
सातमध्ये. बरं, अकरामध्ये सात. बरं बरं, आणि सरजा पळतो दुई खांदी. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मुरुमकरांचा कबाली पण आलाय. कुणाबरोबर आज पायरा कबालीचा?
पायरा तुषारबायांना केलाय.
बरं बरं, तुषारबाईने केलाय. कबाली पण आला बघा मित्रांनो. पेहे पंढरपूरचा शंभू पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे आज दादा?
पायरा महिमचा, महिमच्या बायला सांगा.
बरं बरं, तुमचं नाव काय?
माझं नाव शरद लोकरे, पण हे रमेश पाटलाचा बैल आहे.
बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, सासवडचा सोन्या पण आलाय. मित्रांनो, आपण पाहू शकता आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सदाभाऊ मास्तर. सर नमस्ते.
नमस्ते.
आज तुम्ही काल बोलला नाही, पण आज बोलणार तुम्ही. आज नवीन खरेदी घेऊन आलाय मैदानात.
आलोय आज नवीन खरेदी केलेलं सात तारखेच्या मैदानात अ, कदमवाडीत.
हां, बर, हां
अ, त्या मैदानात अ, शीतळवाडीचे मासुरीचं मैदान कदमवाडीत, त्या मैदानात वासरू माझ्या मनासारखं पळालं म्हणून अ, लगेच दुसऱ्या दिवशी खरेदी केली.
हां, बर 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 बर, कुठली खरेदी?
ही दररोजचं वासरू अ, अक्षय लावण अ, हा आपला माझा मित्रच आहे, त्याचं वासरू हे बरोबर पळणार आहे.
दररोजचं वासर आहे का? बर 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 बर, बादल बरोबर पाळणार आहे. बर बर, बादल बरोबर पळणार आहे.
हम्म.
बऱ्याच प्रेक्षकांच्या आतुरता होती. माहिती कसा आहे आता?
मैब्या चांगला झाला आहे, म्हणजे कधी नव्हता एवढा रिझल्ट त्याला चांगला आला आहे.
चांगला झालाय, चांगला भेटलाय.
म्हणजे चिकमोहचे जे आप्पा भोसले डॉक्टर आहेत त्यांचा रिझल्ट अतिशय चांगला.
हां, अतिशय चांगला आलेला आहे.
म्हणजे आपला आमच्या उदयदादांचा तेजा काल तुम्ही बघितलाच पळालेला, तोही तिथं नेऊन आणला.
हां हां, बरं बरं,
अं, ज्याने एक नंबर केला बुलढाण्यात बाबा त्यालाही तिथे नेला होता.
तिथंच नेला होता. तुम्ही पण नेला होता.
अं, हो, मग मी मला त्यांनी सगळ्यांनी घरणिकीचा राजा आपला हिंदकेसरी त्यांचा फोन आला बाबूशेठचा की मी सांगतो म्हणून मा- माझ्यासाठी बैल तिकडे घेऊन जावा, नेला होता तिकडं.
बरं बरं बरं. रायबा कुठल्या खांदी पळतो?
अं, रायबा दोन्ही खांदी पळतो, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो. बघा मित्रांनो, आपण तर आता मोठी मुलाखत घेऊच आज थोड्या वेळाने, पण आता आता आलेले आहेत कोण कोण आले त्यामध्ये दाखवते. चला सर, धन्यवाद.
धन्यवाद.
दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. किसन भैया माने, पंढरपूर.
कुठलं गाव? पंढरपूर. म्हणजे बुलेट आहे काय?
हां, बुलेट आहे.
मित्रांनो, पंढरपूरचं बुलेट आहे. आज कोणाबरोबर पायरा आहे? काठीच्या बाजीबरोबर पायरा आहे मित्रांनो, काठीच्या बाजीबरोबर बुलेट पळणार आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते, नाव काय आपलं?
विश्वजित विलास मार्के, इंदापूर.
कुठलं गाव? इंदापूर. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
हिरा आणि निशान.
मित्रांनो, हिरा आणि निशाण. ह्याचं नाव काय?
हिरा.
हिरा आहे. आणि निशानला घेऊन आलेत. बघा, निशान पलीकडनं उतरतोय. आज पैरे कसे आहेत?
ना घरची गाडी पहा.
घरची हिरा आणि निशान घरचीच गाडी पळणार. किती वेळ गटात पळणार आहे? अठरामध्ये. बरं मित्रांनो, हा निशान आहे आणि हिरे आहे हा, आणि तो निशान आहे. बरं चला, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला दादा. दुसरा कुठला आहे तुमचा? या इकडे. बुंगा आणलाय का बारका? बुंगाचं गाव कुठलं? तिन्ही पण एकाच गावातले. बरं मित्रांनो, हा पडस्थळचा बुंगा आहे. मित्रांनो, शिरवळकरांचा संग्राम सुद्धा मैदानामध्ये आलाय. मित्रा, नाव काय तुझं? नाव कुठलं गाव?
शुक्रेश भोसले. की नाही
की नाही. मित्रांनो, किनईचा रायबा पण आलाय. कोणाबरोबर पायरा आज?
पेडा.
पेडा बरोबर आमचा आदा सातारा रोडचा. बरं, अविनाशांना पण येतं आलेत का? बरं अण्णा नमस्ते, चांगला पायरा केलाय. पेडा बरोबर पायरा. मित्रांनो, काय चाललंय अण्णा मग?
काय ना बघा तुमच्या.
बरं बरं, किती वेळ गटात पळणार आहे गाडी?
पहिलाच गट आहे.
पहिल्याच गटात. किती होतास?
सहा नंबर.
सहा नंबर. चला शुभेच्छा अण्णा तुम्हाला. मित्रांनो, डमरू पण आला एक हजार दोन. गाव कुठलं दादा? फोन शिरस. पायरा कोणाबरोबर आहे आज डमरूचा?
आज घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, काडतूस आणि सर्जा पण आलाय. गाव कुठलं काडतूसचं? जाधववाडी. कुठली?
बांबुर्डी बसली जातो.
बांबुर्डी. बरं, तुझं नाव काय मित्रा?
गौरव अनिल वाघमोडे.
बरं बरं, काडतूसचा पायरा कोणाबरोबर आहे?
नाच्या.
नाचा. आणि पलीकडचा?
पलीकडचा नाही झाला.
नाही झाला अजून. बरं चल, शुभेच्छा तुला. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार.
हां,
नाव अभिषेक सोनवलकर.
बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
आज राणाला घेऊन आलोय.
मित्रांनो, राणा आलाय सोनवडीचा. पायरा कोणाबरोबर आहे कसा?
आज ती विश्वास गराड म्हणून त्यांचा पिस्तूल आहे निमगाव कितकीतला.
बरं बरं. आणि अजून दुसरा कोणता बैल आणलाय?
अजून इकडे रोमन आहे.
रोमन आणलाय. बरं, रोमनचा कोणाबरोबर पायरा आहे?
रोमनचा पायरा पायरा कोण माळशिरसवाला खोंड आहे, माळशिरस मधलाच.
हां, कोण आहे? माळशिरस मा त्याबरोबर पायरा. कितव्या गटात पाळणार रोमन?
हा,
चौदा मध्ये दोन.
चौदा. आणि राणा?
चौदामध्ये दोन नंबर तास, ती नऊ नंबर, नवव्या गटात तीन नंबर तास.
बरं बरं, चला. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज कोणा कोणा घेऊन आलाय?
जॉर्डन फाजील.
मित्रांनो, जॉर्डन आणि फाजीलराव पण आलेले आहेत. आज कसं काय नियोजन आहे?
आहे, दोन आदत घातले दोन.
दोन आदत आहेत का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्कार.
नाव काय तुझं?
रोहित उत्तम बंडकर.
कुठलं गाव?
बांबुर्डी.
भांबुर्डीचं आहे. बरं, आणि आज कोणती कोणती बैल आणली?
आज घरचीच गाडी आहे, सुंदर आणि रबर.
सुंदर आणि रबर. सुंदरचा काय नंबर आहे? पाच हजार पाच.
सुंदर पाच हजार पाच.
आणि ते रबर आहे.
रबर.
बरं, कितव्या गटात पाळणार आहे?
गाडी सातव्या गटात तीन नंबर तास.
सातव्या नंबर, सातव्या गटात. बरं बरं, काय किती वाजता निघाला होता?
अं, मागाशी एक तासापूर्वी.
तासा जवळ आहे म्हणायचं.
हा, जवळ.
बरं बरं, घरचाच साजकार पळवतोय?
घरचा साज पैरे मिळत नाही तर वासरू जाल देत राहतंय गटाला.
बरं बरं.
पैरा आपल्याला मिळत नाही तर पळते ती, आपल्याला पायरा देत नाही ती.
मग? बरं बरं, त्याच्यामुळं.
हा.
चालतंय, शुभेच्छा.
हो चालेल.
मित्रांनो, बचेरीचा पिस्तूल पण आलाय. आज कोणाबरोबर पायर आहे? राणा बरोबर पायर आहे. बरोबर.
नागनाथ केसरीला फायनलला मानकरी होता.
हो का? किती नंबरला उतरला होता? बरं बरं, नागनाथ केसरीमध्ये तीन नंबरला उतरला होता. आज ह्याच्याबरोबर आहे, राणा बरोबर. कुठं आलं गाव तुमचं दादा?
आम्ही माळशिरस तालुक्यातील पचेरी गाव.
पचिरे गाव शेवटचं ना? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.